आमदार सुरेश धस यांनी अशी मागणी केली की वाल्मिक कराडची नार्को टेस्ट करावी. दुसरीकडे अंजली दमानिया यांनी जी माहिती दिलेली आहे ती माहिती म्हणजे काही पुरावे नाहीत आणि हीच माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे देखील आहे. त्यामुळे आपणच काय तो निर्णय घ्यावा धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्या संदर्भातला, असं अजित पवारांनी म्हटलं. आणि मग या अजित पवारांच्या वक्तव्याविषयी देवेंद्र फडणवीस यांना ज्यावेळेला पत्रकारांनी आजच विचारलं त्यावेळेला देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की तुम्ही काय म्हणताय, अजित पवार काय म्हणाले होते हे मला महत्वाचं वाटत नाही, मी अजित पवारांशी चर्चा करेन आणि मग तुम्हाला सांगेन. ही फक्त आणि फक्त टोलवा टोलवी सुरू आहे. म्हणजे दिल्लीला प्रचारासाठी ज्यावेळेला देवेंद्र फडणवीस गेले होते त्यावेळेला दिल्लीच्या पत्रकारांनी त्यांना विचारलं धनंजय मुंडे यांचा राजीनामा केव्हा घेणार, त्यावेळेला ते असं म्हणाले होते की या संदर्भात अजित पवार निर्णय घेतील, कारण ते ते पक्षाचे अध्यक्ष आहेत आणि धनंजय मुंडे त्यांचे आमदार आहेत. आता आज बघा अजित पवार यांनी मुख्यमंत्री यांच्याशी मी चर्चा केली आणि ते निर्णय घेता घेतील असं म्हटलेलं आहे. आणि फडणवीसांनी मीडिया काय म्हणतो, तुम्ही काय म्हणता हे महत्वाचं नाही, मी अजित पवारांशी बोलायला असं म्हटलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ काय काढायचा आहे की धनंजय मुंडे यांच्या विरोधामध्ये आरोपांचा आता ढीग साचत चाललेला आहे. आता स्वर्गीय संतोष देशमुख यांची हत्या, वाल्मिक कराडनी आवादा कंपनीला मागितलेली खंडणी, मग सगळं जे काही दोन महिन्यापासून चालू आहे त्याचा या ना त्या प्रकारे धनंजय मुंडे यांच्याकडे सगळं पाणी जात आहे. मग ते आरोपांचं पाणी आहे. मग जोपर्यंत सिद्ध होत नाही आरोप तोपर्यंत राजीनामा नाही. आरोप काय कुणी करेल. मग सुरेश धस यांनी जे म्हटलेलं आहे की वाल्मिक कराडची नार्को टेस्ट घ्यावी, आणि वाल्मिक कराडने जर सांगितलं मग म्हणजे सुरेश धस यांना काय अपेक्षित आहे? सात पुडा बंगल्यावर झालेली बैठक, खंडणीची रक्कम, हे सगळं जे ठरलेलं आहे ते वाल्मिक कराड बोलणार असं सुरेश धस यांना वाटतंय. प्रत्यक्षात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना काय वाटतंय हे महत्वाचं आहे, कारण धनंजय मुंडे हे दोघांचेही खास मित्र आहेत. आणि या एकूणच विषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. तटस्थ पत्रकारिता म्हणून आपण सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून चर्चा करत असतो. हे बघा, मंजली कराड, वाल्मिक कराडची पत्नी, हिने असा आरोप केला होता, ज्या वेळेला वाल्मिक कराडला अटक झाली, मकोका लागला, त्या काळातली ही गोष्ट, पंधरा ते सोळा दिवस झालेले असावेत त्याला. म्हणजे आता बघा, मंजुली कराडने असं म्हटलं होतं की धनंजय मुंडे यांनी वाल्मिक कराडचा आमचा सगळा यथेच्छ वापर करून घेतलेला आहे आणि त्याची शिक्षा वाल्मिक कराडला भोगावी लागते, असं त्यांचा म्हणण्याचा सूर होता. आणि मग मी वेळ पडले तर सगळ्या त्या ज्या भानगडी आहेत त्या चव्हाट्यावर मांडेन असं मंजुली कराडने वक्तव्य केलं होतं. मग आता सुरेश धस यांनी मागणी केली आहे. काय मागणी केली आहे की वाल्मिक कराडची नार्को टेस्ट करावी. मग हे जे सगळे जे आपसातली भागीदारी, संपत्ती याचा सगळा खुलासा करण्यात येईल. आणि सगळ्यात मुख्य म्हणजे स्वर्गीय संतोष देशमुख यांची क्रूर हत्या या संबंधी खंडणीचा जो समांतर गुन्हा आहे हत्येच्या गुन्ह्याबरोबर, त्या प्रकरणी धनंजय मुंडे यांच्या बंगल्यावर, म्हणजे स्वर्गीय पंडित अण्णा मुंडे यांनी बांधलेल्या त्या हवेलीबाजा बंगल्यावर आणि मंत्री म्हणून असलेल्या mumbai च्या मलबार हिलवरच्या सातपुडा बंगल्यावर खंडणीची बैठक झालेली आहे. दोन बैठका झाल्या. मग हे या संबंधी जर वाल्मिक कराडने काही उल्लेख केला नार्को टेस्टमध्ये, मग तरी धनंजय मुंडे यांचा राजीनामा होऊ शकतो असं सुरेश धसांना वाटत असावं. आणि ते म्हटलेले आहेत, आष्टीचा कार्यक्रम झाला त्याच्यानंतर ते म्हटले जरा दोन दिवस थांबा, मी सहा सात तारखेला बोलायला आपले सुरू करणार आहे. आणि मग त्यांनी ते काल तसं वक्तव्य केलेलं आहे. आता मंत्री म्हणून, म्हणजे कृषी मंत्री म्हणून, सामाजिक न्याय मंत्री म्हणून, बीडचे पालकमंत्री म्हणून ढीगभर पुरावे, कागदपत्रे, आरोप हे धनंजय मुंडे यांच्या विरोधातले मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस यांच्याकडे वेगवेगळ्या माध्यमातून पोहोचलेले आहेत. अंजली दमानिया यांनी दोघांची भेट घेतलेली आहे. म्हणजे ajitpawar यांच्याशी कसलंही सख्य नसलं तरी अंजली दमानिया यांनी अजित पवारांची भेट घेतली आणि सगळी कागदपत्र दिलेली आहेत. मग आता ती आरोपांची जी मालिका आहे त्याच्यामध्ये कृषी साहित्य घोटाळा आहे वगैरे वगैरे ते सगळे पीक विमा घोटाळा, ह्या सगळ्याच गोष्टी आहेत. मग आता रियालिटी चेक केलेला आहे, अनेक चॅनलने तो रियालिटी चेक केलेला आहे. उदाहरण म्हणून म्हणजे तो कृषी स्प्रे पंप कसा बाजारात मिळतोय, त्याची काय किंमत आहे आणि तो कसा वाढीव दराने घेतलेला आहे. मग धनंजय मुंडे यांनी खुलासा करत असताना सांगितलेला आहे, आचारसंहिता लागणार होती त्यामुळे सोळा मार्चला आम्हाला घाईघाईत ते सगळं करावं लागलं, सगळं अग्रिम द्यावा लागला. आचारसंहिता सुरू झाली असती लोकसभा निवडणुकीची तर आम्हाला काही करता आलं नसतं वगैरे वगैरे त्यांनी खुलासा केलेला आहे.
आणि मग हे सगळं होत आहे. आता महाराष्ट्रामध्ये चावून चावून चोथा झालेला आहे धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याचं प्रकरण, परंतु त्या चोथ्याचं आता विष व्हायला लागलं, म्हणजे ते आता अपचन सुरू झालेलं आहे. का झालेलं आहे? कारण की राजकारण म्हणून याच्यामध्ये बरंच काही चालू आहे असं सांगितलं जात आहे सत्ताधारी पक्षाकडून वेगवेगळ्या पद्धतीने. धनंजय मुंडे तर सांगत आहेच, मला लक्ष केलं गेलेलं आहे, मला टार्गेट केलं गेलेलं आहे, मीडिया ट्रायल माझ्या विरुद्ध जाणीवपूर्वक चालू आहे वगैरे ते असं म्हणत आहेत. आणि जणू हे धनंजय मुंडे जे मनातली खदखद व्यक्त करत आहेत ती संपूर्णतः शंभर टक्के ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री ajitpawar यांना मान्य आहे, या प्रकारे ते चालू आहे. आपण गेल्या काही दिवसांमध्ये अनेक प्रकारे चर्चा केलेली आहे, याचे अनेक पदर उलगडून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता आर एस एसच्या लोकांना वाटतंय, संघसेवकांना वाटतंय की धनंजय मुंडे यांना ताबडतोब मंत्रिमंडळातून हाकललं पाहिजे. अहो, मुळात जिथं अजित पवारच नको आहेत आपल्याला, तिथं धनंजय मुंडेंचं काय घेऊन बसलाय, ते नकोच आहे, अशी भूमिका आहे. केंद्रीय गृहमंत्री amitshah यांना देखील अनेकांनी, म्हणजे बजरंग बाप्पा सोनवणेंपासून सगळ्यांनी सांगितलं, हे सगळं होत आहे. मग तरी देखील ajitpawar हे नाकारतात. आता सुनील तटकरे हे देखील आज बोललेले आहेत. काय बोललेले आहेत की आमचं जे अधिवेशन झालं अजित पर्व शिर्डीला, तिथे धनंजय मुंडे यांनी काय खुलासा करायचा तो केलेला आहे आणि त्यांच्या संदर्भात जो काही निर्णय व्हायचा करायचा तो त्यांचे पुरावे वगैरे तो बघून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पद ते घेतील. त्याच्यामुळे आता काही मला जास्त प्रश्न विचारू नका असा एकूण तटकरेंचा सूर होता. मग आता जे मारेकरी आहे ते आतमध्ये आहे आणि त्या मारेकऱ्यांचा जो म्होरक्या आहे, जो आका आहे वाल्मिक कराड, हा मुख्य आहे. आता त्याने जर तोंड उघडलं, त्याची जी पत्नी आहे मंजुली कराड, हिने सांगित म्हटल्याप्रमाणे जर नार्को टेस्टमध्ये सगळ्या भानगडी समोर आल्या तर मात्र राजीनामा घ्यावा लागणारच असं सुरेश धस यांना वाटतंय. आणि तेच सध्या या क्षणाला beed जिल्ह्यातल्या, marathwada तल्या, महाराष्ट्रातल्या सर्वसामान्यांना देखील वाटतंय. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.